बघा, एक शर्ट 25% नफा मिळवून 2500 रुपयास विकला तर त्या शर्टची खरेदी किंमत किती असा प्रश्न. लेकरांनो, खरेदी किंमत काढण्यासाठीचं सूत्र लक्षात घ्या. सूत्र आहे विक्री किंमत गुणिला 100 आणि भागीला 100 अधिक शेकडा नफा. ओके, इथं प्रश्नामध्ये शेकडा नफा दर्शवला. शर्ट 25% नफा मिळवून 2500 रुपयाला विकला. प्रश्न असा, खरेदी किंमत किती? आता इथं विक्री किंमत 2500 आहे. सूत्र सांगते त्याप्रमाणे 100 गुणिला भागीला नफा आहे 25%. तो मांडायचा कसा इथं 100 अधिक शेकडा नफा, छेदस्थानी अर्थात 100 अधिक हा शेकडा 25 नफा दर्ज करा. आता अंशातील ही पदं लेकरांनो अशीच छेदस्थानी असल्या पदांची बेरीज करा. 125 सर हा भाग लेकरांनो 2 न, त्यावर हे 0 म्हणजे 20 गुणिला 100 हा गुणाकार म्हणजेच काय तर त्या शर्टची खरेदी किंमत. हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे.